देशाचे माजी पंतप्रधान अटलबिहारी वाजपेयी यांची आज सहावी पुण्यतिथी आहे. अटल बिहारी यांचे सोळा ऑगस्ट दोन हजार अठरा रोजी वयाच्या त्र्याऐंशीव्या वर्षी निधन झाले होते. त्यांच्या समाधी सदैव अटल येथे श्रद्धांजली कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, पीएम मोदी आणि अनेक ज्येष्ठ नेते आले होते. राष्ट्रपती, उपाध्यक्ष जगदीप धनखड यांच्यासह एनडीए आघाडीचे सदस्य आणि भारतीय जनता पक्षाचे सदस्य राजनाथ सिंह, जे पी नड्डा, लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला, मनोहर लाल खट्टर यांनीही दिल्लीतील स्मृतीस्थळी झालेल्या प्रार्थना सभेला हजेरी लावली. गृहमंत्री अमित शहा यांनी एक्सवर लिहिले, पंतप्रधान म्हणून त्यांनी देशाला धोरणात्मक आणि आर्थिकदृष्ट्या मजबूत केले. देशात जेव्हा जेव्हा राजकीय शुद्धता, राष्ट्रहितावरील निष्ठा आणि तत्वांप्रती स्थिरता यावर चर्चा होते, तेव्हा अटलजींची आठवण होते.